मिरज बिकानेर मिरज साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीचा मिरज जंक्शन येथे उद्घाटन सोहळा संपन्न. मिरज जंक्शन येथे बहुप्रतीक्षित मिरज ते बिकानेर साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीचा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे चिरंजीव श्री सुशांतदादा खाडे, माजी खासदार संजय काका पाटील यांचे चिरंजीव श्री प्रभाकर बाबा पाटील, मध्य रेल्वे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत, सहाय्यक division railway manager Brijesh Kumar Singh, senior वाणिज्य manager doctor Milind Hirve, D M E Shri Deepak Khot, P O M Shri Sanjay Singh, D E Shri Parag Saheb, Shri Gautam Kumar, Miraj station प्रबंधक जी आर तांदळे, मुख्य तिकीट निरीक्षक पांडुरंग मराठे, I O W Shri Virendra Kumar, विद्युत निरीक्षक अक्षय कुमार व रेल्वे प्रवासी सेनाचे कार्याध्यक्ष संदीप शिंदे व उपाध्यक्ष राजेंद्र पाटील, झोनल सल्लागार समिती सदस्य श्री सुकुमार पाटील, जयगोंडा कोरे, वाय सी कुलकर्णी, पंडितराव कराडे तात्या आदी उपस्थित होते. मिरज बिकानेर साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस ही मिरज, सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातील प्रवाशांसाठी व व्यापारी वर्गासाठी फायद्याची व महत्त्वाची असून ही गाडी त्रिसाप्ताहिक चालवण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे पुणे विभागीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत यांनी सांगितलं. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राजेंद्र पाटील, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.